नमस्कार, cook with Ashwiniमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला सर्वांच्याच आवडीचा गाजरचा हलवा दाखवणार आहे. तेवढाच टेस्टी आणि खायला डिलिशियस असा हा मिठाईवाल्याच्या दुकानात जसा भेटतो त्याचप्रमाणे हा गाजरचा हलवा आपण करणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन किलोचा गाजराचा हलवा करून दाखवणार आहे. त्यासाठी दोन किलो गाजर घेतले आहेत. ते आपल्याला व्यवस्थित साफ करून सोलून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर किसणीच्या जाड्या साईडने आपल्याला ते किसून घ्यायचे आहेत. अगदी बारीक आपण हा किस केला तर त्याचा लगदा होतो, म्हणून आपल्याला थोडासा जाडसर असा किस करून घ्यायचा आहे. दोन किलोच्या गाजरासाठी आपल्याला एक लिटर दूध लागणार आहे. जर थोडं लिक्विडी टेक्स्चर जास्त हवं असेल तर तुम्ही इथे दीड लिटर दूध वापरू शकता. एक लिटर दूध आपल्याला कढईमध्ये गरम करायला ठेवायचं आहे. इथे तुम्ही नॉनस्टिकचा पॅन किंवा कढई वापरू शकता, जेणेकरून ते खाली लागणार नाही. तर आता आपल्याला जवळपास चार ते पाच उकळ ह्या दुधाला आणायची आहे आणि जवळपास पाववाटी तूप ह्यात ॲड करायचं आहे, जेणेकरून ह्या दुधाला मस्त असा टेस्ट येईल आणि हे दूध मस्त असं फ्लेवरफुल होईल. आता चार ते पाच उकळ येईपर्यंत आपल्याला एका पॅनमध्ये जो आपण गाजराचा किस करून घेतला तो तुपामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये मी जवळपास पाववाटी तूप ॲड केलं आहे आणि अर्धी अर्धा अर्धा किस गाजराचा आपल्याला ह्यात ॲड करून थोडासा असा फ्राय करून घ्यायचा आहे. जवळपास पाच ते सहा मिनटं आपल्याला दोन बॅचेसमध्ये हा गाजराचा किस फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यातलं जे मॉइश्चर आहे ते थोडंसं असं कमी होईल आणि तुपामध्ये फ्राय केल्यामुळे हा गाजराचा किस मस्त असा टेस्टी लागेल. आता आपल्याला जवळपास पाच ते सहा मिनिटांसाठी हा गाजराचा किस फ्राय करून घ्यायचा आहे. हा जो गाजराचा किस आहे तो मी दोन बॅचेसमध्ये फ्राय करून घेतला आहे. तो तुम्ही एका मोठ्या कढईमध्ये एकाच बॅचमध्ये म्हणजे जवळपास अर्धा वाटी तुपामध्ये फ्राय करू शकता. आता जवळपास पाच ते सहा मिनिटं आपल्याला मंद आचेवर हा गाजराचा किस फ्राय करून घ्यायचा आहे. आता तुम्ही साईडला पाहू शकता, इथे दूध आपलं मस्त असं आटलं आहे, त्याला दोन ते तीन उकळ आलेली आहे. आता आपल्याला जेव्हा ही कन्सिस्टन्सी दुधाची थोडी थिक होते त्या त्यावेळेस आपल्याला जो आपण तुपामध्ये गाजराचा किस फ्राय करून घेतला तो ह्यात ॲड करून घ्यायचा आहे आणि हा जो गाजराचा किस आहे तो आपल्याला ह्या दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हा गाजराचा हलवा कढईमध्ये बनवायचा नसेल तर तो तुम्ही कुकरमध्येही बनवू शकता. त्यासाठी कुकरमध्ये थोड्याशा तुपामध्ये आपल्याला गाजराचा किस फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दूध, साखर, वेलची पूड आणि ड्रायफ्रुट्स टाकून तो आपल्याला एक ते दोन शिट्या करून घ्यायच्या आहेत. दुधामध्येच हा गाजराचा किस आपल्याला कम्प्लिटली शिजवून घ्यायचा आहे आणि दूध कम्प्लिटली आटेपर्यंत हा किस आपल्याला त्यात शिजवत राहायचा आहे. आता ह्या जो किस आहे तो आपल्या दुधामध्ये आटतोय तोपर्यंत आपल्याला माव्याचा सबस्टिट्यूट करायचा आहे. त्यासाठी जवळपास तीनशे ग्रॅम पनीर आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि पनीर आपल्याला अगदी बारीक असं किसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सहा ते सात चम्मच आपल्याला मिल्क पावडर ॲड करायची आहे. जर मिल्क पावडर नसेल तर आपण इथे डेअरी व्हाईटनरचाही वापर करू शकतो. आता मिल्क पावडर आणि पनीर आपल्याला हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचा मस्त असा गोळा करून घ्यायचा आहे.
पनीर आणि दूध पावडर एकत्र केल्यानंतर आपल्याला किसणीनेच ते आपल्याला किसून लगेचच दूध आणि जो गाजराचा किस आपण आटायला ठेवला त्यामध्ये ॲड करायचा आहे. त्यामुळे ह्याला मस्त असं क्रीमी टेक्स्चर येईल आणि जो आपण मावा ॲड करतो त्याचा हा सबस्टिट्यूट असल्यामुळे ते खायलाही टेस्टी लागेल. आता हे किसून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झालं की ह्यात आपल्या आवडीनुसार साखर ॲड करायची आहे. तर जवळपास मी पाच ते सहा जी छोटी वाटी असते चहा पावडरची त्याने मी ह्यात साखर ॲड केली आहे. तुम्ही गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता साखर मेल्ट झाल्यानंतर आपल्याला ह्यात थोडीशी वेलची पूड ॲड करायची आहे. तर जवळपास दोन चम्मच मी इथे वेलची पूड ॲड केली आहे. वेलची पूडचंही प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि ह्या स्टेजला तुम्ही थोडंसं चाखून पाहू शकता. जर साखरेचं प्रमाण तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही ह्यात साखर ॲड करू शकता. आता आपल्याला हे जवळपास पाच ते सहा मिनिटांसाठी झाकण ठेवून झाकून वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही झाकण न ठेवताच हे थोडंसं असं आटवून घेऊ शकता. मी थोडासा जो वेलचीचा फ्लेवर आहे तो ह्यात मुरून यावा त्यासाठी मी इथे झाकण ठेवलं आहे. मस्त असा फ्रेग्रन्स येईल ह्या गाजराला जेव्हा आपण हे झाकण ठेवून थोडंसं तीन ते चार मिनिटांसाठी आपण ते वाफवून घेऊ तेव्हा. आता ह्या स्टेजला आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे आणि जेवढं आपल्याला ह्याचं टेक्स्चर लिक्विडी हवं तेवढं आपल्याला ते आटवून घ्यायचं आहे. जास्तही ड्राय न करता थोडंसं त्यात आपल्याला दूध ठेवायचं आहे, जेणेकरून आपण हे दोन तीन दिवस ठेवलं तरी त्यात तेवढंच मॉइश्चर राहील. आता ह्या स्टेजला आपण थोडंसं असं बघायचं आहे चाखून, जर साखर कमी वाटली तर तुम्ही ती ॲड करू शकता. तुम्ही पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. आता ह्या स्टेजला जवळपास आपल्याला जेवढे ड्रायफ्रूट्स आवडतात तेवढे ह्यात ॲड करायचे आहेत. मी इथे काजू आणि बदामाचे तुकडे ॲड केले आहेत. तुम्ही ह्यात पिस्ता, अक्रोड आणि मनुकेही ॲड करू शकता. आता जवळपास दोन ते तीन मिनिटं फिरवून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता ह्याचं टेक्स्चर किती मस्त असं बटरी आहे आणि थोडंसं मिल्की आहे आणि खायलाही तेवढंच टेस्टी आहे. हा जो गाजराचा हलवा आहे तो आपण जवळपास आठवडाभर तरीही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा. आणि हो, खुश रहा, आनंदी रहा, भरपूर खा आणि मजेत रहा.